आज शंभू शंभू कोंडिये या मैदानामध्ये मित्रो जोडी पळाली, आपल्याला पाहायला मिळतो देवरुखकरांचा. तर अलंकार देवरुखकर म्हणून ही जोडी पळते कायम चिखल अंगण स्पर्धेला. तर मित्रांनो, खास खासियत काय ते विचारून घेऊया. दादा, तुझं नाव काय पूर्ण?
माझं अलंकार सुभाष देवरुखकर.
अलंकार सुभाष देवरुखकर. या बैलाचं नाव काय? छोटा शंभू म्हणून त्याची ओळख आहे मित्र चिखल नांगणी स्पर्धेला. दादा, आपला हा मोठा शंभू भरपूर चिखल नांगणी स्पर्धा त्याने केल्यात, बरोबर? तर त्याच्या जोडीला हा छोटा शंभू केव्हापासून घातलाय?
आता झाले 3-4 महिने.
3-4 महिने. तीन, ओके. कसा आहे बैलाचा पळ, कसा आहे?
बैलाचं पळ भरपूर त्याला साथ देतो.
ओके. आणि बैलाचं खासियत कसं आहे?
खासियत म्हणजे बैल सुट्टा बोलतो.
बैल सुट्टा बोलतोय. बैल एका दावणीला असतात का दोघं पण?
नाही, हा वेगळ्या वाडीत तो वेगळ्या. हा मामाकडे असतो.
हा कोणाकडे असतो?
मामाकडे.
मामाकडे. ओके. आपला हा मोठा शंभू, दादा, मोठ्या शंभूची सुट्टीचा काय खासियत आहे सुट्टीची?
त्याला पब्लिक पाठीमागं असले की तो बैल बसतो. ओके. आणि एकदा बसला की नंबर शिवाय घरात जातो.
अच्छा, म्हणजे मित्र, ह्या जोडीची आपण आपल्या व्हिडिओमध्ये कायम बघत असतो ह्या जोडीची व्हिडिओ, की हा जो मोठा शंभू जो मैदानामध्ये आल्यावरती बसतो तोच हा मोठा शंभू. जर मैदानामध्ये आला आणि बसला की मित्र गुलाल कायम फिक्समध्ये असतो. दादा, आतापर्यंत किती जोड्या पळाल्या या ठिकाणी?
आतापर्यंत
26 ते 27 जोड्या पळाल्या. आणि आपली जोडी किती सेकंदात आली?
आपली 18 सेकंद.
18 सेकंदात आले. मला वाटतं दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर जोडी येऊन थांबले. मित्रांनो, आपण छोट्या शंभूची आणि मोठ्या शंभूची थोडक्यात माहिती घेतोय. दादा, ह्याच्या जोडीला कोण पळत होता अजूनपर्यंत?
त्याच्या जोडीला मोठा देवा पळतो.
मोठा देवा पळत होता. मोठ्या देवाची खासियत काय आणि आता तो सध्या दावणीला काय सांगाल का?
मोठ्या देवाची खासियत म्हणजे त्याला जेवढं पब्लिक जवळ असणार तेवढा बैल स्पीडनी पळणार.
ओके. आणि आता तो सध्या आपल्याला मैदानामध्ये का दिसत नाही सांगाल का?
पायाला थोडीशी दुखापत झाल्यामुळे मैदानात.
ओके. लवकरच होईल का बरा? काय उपचार वगैरे चालू आहेत काय?
2-3 दिवसात तो मैदानात दिसेल.
कोणाच्या गळ्यात दिसणार? आपल्या शंभूच्या गळ्यातच का? मग ह्या शंभूच्या गळ्यात जर आपल्याला देवा पाहायला मिळणार, मग ह्या शंभूच्या गळ्यात कोण असेल? बलमा म्हणून मित्र नवीन एक वादळ येणार आहे आणि नक्कीच ह्या बैलाच्या गळ्यात, ह्या शंभूच्या गळ्यात आपल्याला पाहायला मिळणार. मित्र, हा सुद्धा एक जबरदस्त वेगाचा बादशाह म्हणून आहे. आणि शाण्याची जोडी पळाली बघा मित्र. तर दादा, ह्या बैलाला खाद्य काय असतं खाद्य?
खाद्य आपलं काय रेग्युलर आहे ते पत्रे पेंड.
ओके. आणि आपल्या शंभूला? सेमच. बैलाची तालीम कशी असते सांगाल काय?
तालीम काय नाही, चालू नसतं.
ओके. आपल्याला छकडीला दोघं पळताना पाहायला मिळतील काय? हे दोन जोडी की आपला देवा शंभू पाहायला मिळेल? हे दोघंच पाहायला मिळतील आपल्याला छकडीला सुद्धा. तर मित्रो, आपला मोठा शंभू आणि हा छोटा शंभू एक जबरदस्त वेग लावला. आज जाकी कोण होता?
विहांग जाधव. विहांग जाधवच्या हातामध्ये केव्हापासून जोडी दिली तुम्ही?
आता जेव्हापासून या सीझनला पळायला लागले तेव्हापासून त्याच्याकडे.
ओके, आजपर्यंत आपल्या जोडीनं किती गुलाल केलेत?
एक सहा गुलाल गेले.
सहा गुलाल झाले. किती नंबरचे झालेत?
1, 3, 8, 9.
1, 3, 8, 9, 10.
6.
म्हणजे मित्र, आजपर्यंत किती मैदानं खेळले बैल?
सात मैदान.
सात मैदानं खेळून एक मैदानामध्ये हार मांडली आणि मला आजचं आठवं मैदान, आजचं आठवं मैदान आहे मित्र. नक्कीच या जोडीला गुलाल लागणार आहे, कारण की 18 सेकंदामध्ये जोडी आले म्हणल्यावर 10 नंबर त्या ठिकाणी नक्कीच जोडीला गुलाल लागणारच आहे. आपण पाहतोय तर जबरदस्त असं अलंकार दादाची मेहनत. दादा, खास मेहनत कोण कोण घेतं घरी सांगाल काय?
मेहनत माझे फादर, आमचा मामा.
ओके, बघा मित्रांनो, म्हणजे एवढी मोठी जोडी. दादा, मैदानामध्ये आल्यावरती खर्च किती असतो सांगशील काय?
मैदानात कमीत कमी एका मैदानात 5-6 हजार रुपये.
5 ते 6 हजार रुपये खर्च. आपल्याला गाडी आणायला स्वतःची असते काय की भाड्याची असते? ओके, आणि वर्ग, मित्रवर्ग किती असतो सोबत?
मित्रवर्ग सगळा आपला मित्रवर्ग.
तरी किती लोकसंख्या असते सोबत?
तरी नाही म्हटलंच तरी एक 15-20 जण असतात.
15 ते 20 जण असतात मित्र. म्हणजे बघा मित्र, मैदानात यायचं झालं तर साधं का काम नसतं, 1000-2000 रुपयाचं काम नसतं. मैदानात म्हणलं की गाडी भाडं आलं मित्र, आपल्या सोबतचे जे मित्र लोक असतात त्या लोकांना खाद्य सगळ्या ज्या गोष्टी असतात मित्र, तरी प्रवेश फी वगैरे असतात. म्हणजे मैदानामध्ये गुलाल लागणं हे एक मोठं स्वप्न असतं. दादा, गुलाल लागल्यानंतर तुझं काय मन कसं असतं सांगशील काय? म्हणजे तुला काय वाटतं असं थोडं?
आनंद भरपूर असतो. पाकिट जेवढं भेटतं तेवढं पाकिट राहत नाही, आपल्या खिशातले पैसे जातात, पण आनंद वेगळा असतो.
ओके ओके बघा मित्र, अलंकार दादा सांगतोय की म्हणजे फक्त गुलाल लागणं एवढं स्वप्न असतं. म्हणजे गुलाल लागला जोडीला की मन खुश असतं, पण हे एक स्वप्न असतं की गुलाल लागावं म्हणून. दादा, घरचे कसे असतात तुझ्या बैलांना गुलाल लागल्यावरती काय त्यांचं मन कसं असतं?
वाट बघत असतात घरी बैल कधी येत आहे.
ओके, आता मैदानात कोण कोण आले घरचे, म्हणजे फॅमिलीतले?
घरचे काय, घरचे म्हणजे आम्ही सगळे दोन तीन पोरं जण येतो बैल घेऊन, बाकी सगळे मित्र परिवार येतो.
बघा मित्र, अलंकार दादा सांगतोय की त्याचे वर्गमित्र आले. दादा, वडील वगैरे सोबत आलेत काय? वडील वगैरे सोबत?
हा, येतात.
हा, बघा मित्र, दादाचे पप्पा पण सोबत आहेत. म्हणजे नक्कीच गुलाल लागला आणि जोश बघा मित्र, एक म्हणजे स्माईल आहे थोडीशी आणि त्याला माहिती आहे की आपली जोडी कायम मैदानात आली की बैल बसणार आणि बैल बसल्यावरती गुलाल होणार. दादा, तुमच्या पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनल करून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.